बदलापूरच्या घटनेनंतर महाराष्ट्र बंदच्या हाकेनंतर कोर्टाच्या निर्णयाचा मान ठेवत राजकीय मंडळी शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी काळ्या फिती लावून बदलापूर शहरामधील कार्यालयासमोर मूकमोर्चा आंदोलन केले. बदलापूर शहरातील दळणवळण, दुकाने, मार्केट हे सगळे सुरळीत सुरू असून बदलापूरमध्ये शांततेचे वातावरण आहे.
13 तारखेला बदलापूर शहरामध्ये एका माथेपुरी तरुणाने त्या ठिकाणी अल्पवयीन मुलीवरती जे लैंगिक अत्याचार केले हे अत्यंत निषेधार्ह बाब आहे. या ठिकाणी कुठेतरी कायदा सुव्यवस्थेची भीती या ठिकाणी लोकांना राहिलेली नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि या सर्वांचा आम्ही निषेध करतोय. आणि त्यानंतर बदलापूर शहरामध्ये जी संतापाची लाट उसळली होती त्यावेळेला जनता रस्त्यावर उतरलेली होती, त्यावेळेला कुठेतरी संवेदनशीलतेने हे प्रकरण हाताळण्याची आवश्यकता होती. परंतु त्या ठिकाणी अश्रुधुराचा वापर असो, लाठीचार्ज असो, अशा प्रकारच्या गोष्टी घडल्या. त्यामुळे त्या ठिकाणी बदलापूर शहरातील संताप अधिक वाढला आणि बदलापूर शहरातील नागरिक त्या ठिकाणी रस्त्यावरती काही अनुचित प्रकार देखील घडलेले आहेत. या सर्वाला जबाबदार सत्ताधारी पक्षाने आणि पोलीस प्रशासनाने ज्या प्रकारे विधानं केली की बदलापूर शहराच्या बाहेरून आलेल्या लोकांनी जाणीवपूर्वक हे आंदोलन केलं होतं, हे या ठिकाणी या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. बदलापूर शहरामध्ये बदलापूरकरांनी जो संताप व्यक्त केलेला आहे त्या ठिकाणी कुठेतरी सत्ताधारी कमी पडलेले आहेत, कुठेतरी सत्ताधाऱ्यांचं अपयश या ठिकाणी आहे आणि पोलीस प्रशासन देखील आपलं अपयश झाकण्याकरता काल आम्हाला बैठकीला बोलवलं त्यांनी आणि त्यावेळेला त्यांनी आम्हाला अनेक सूचना केल्या, अनेक प्रकारे आमच्यावरती बंधनं घातली, परंतु बदलापूर शहरामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या अशा प्रकारची विधानं करणं आम्ही टाळत आहोत. आणि बदलापूर शहरामध्ये जे बंद पाळण्याचा जो त्या ठिकाणी वरिष्ठांकडून आदेश आले होते, परंतु कोर्टाच्या आदेशानंतर कोर्टाच्या आदेशाचं पालन म्हणून ते मागे घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे केवळ या ठिकाणी पोलीस प्रशासन असो, सत्ताधारी असो, यांनी ज्या असंवेदनशीलतेने या बदलापूरचं जे काम ज्या हे आंदोलन हाताळलं त्याचा निषेध आणि बदलापूर शहरातील या तरुणाने ज्या पद्धतीने अत्याचार केले त्या आरोपीला कठोर शासन झालं पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.